छत्रपती संभाजीनगरचे नूतन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला असून आता जिल्ह्याचं प्रशासन हे गतिमान, पारदर्शक आणि संवेदनशील करणार असल्याचं स्वामी यांनी सांगितलंय. छत्रपती संभाजीनगरचे नूतन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारलाय. प्रभारी जिल्हाधिकारी म्हणून पदभार सांभाळणारे मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्याकडून दिलीप स्वामी यांनी आपला पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी जी श्रीकांत यांनी दिलीप स्वामी यांचं स्वागत केलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी प्रभोदय मुळे, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर नूतन जिल्हाधिकारी स्वामी यांनी यावेळी बोलताना सांगितलं की छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा सांस्कृतिक आणि पर्यावरणदृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा आहे. पर्यटन विकासाकरिता अधिक काम करणं, आता प्राधान्यानं निवडणूक प्रक्रिया राबवणं, जिल्ह्यातील टंचाईविषयक उपाययोजना करणं या विषयांना प्राधान्य असेल. याचबरोबर प्रशासनाबद्दल जनतेच्या मनात कोणतेही किंतु परंतु राहू नये याकरिता जिल्ह्याचे प्रशासन गतिमान, पारदर्शक आणि संवेदनशील करणं हे उद्दिष्ट असेल, त्याला सर्वोच्च प्राधान्य दिलं जाईल असं यावेळी स्वामी यांनी सांगितलं. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, छत्रपती संभाजीनगर.